ओम नमः शिवाय. रस्त्यावर चालताना जर या वस्तू असतील तर ओलांडून किंवा पाय मारून जाऊ नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेकदा आपल्या आयुष्यात अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण सामान्य समजून दुर्लक्ष करतो, परंतु त्याच गोष्टी आपल्या जीवनावर मोठा परिणाम करू शकतात. भारतीय संस्कृतीत चालताना काही वस्तू किंवा काही उतारे दिसले तर ओलांडू नये अथवा लात मारू नये. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने या गोष्टी ओलांडल्या तर तो स्वतःवर नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देऊ शकतो. आज मी तुम्हाला सांगेन की रस्त्यावर पडलेल्या कोणत्या वस्तू ओलांडणे शुभ मानले जात नाही आणि असे केल्याने कोणते नकारात्मक परिणाम होऊ शकतात. जर तुम्हाला रस्त्यावर कुठेतरी हळद, कुंकू, फुले, रोली किंवा अगरबत्ती यासारख्या पूजेच्या संबंधित वस्तू दिसल्या तर चुकूनही त्या ओलांडू नका. या वस्तू एखाद्या धार्मिक विधी किंवा पूजेदरम्यान वापरल्या गेलेल्या असतील. त्या ओलांडल्याने हे देवांचा अपमान करण्यासारखे मानले जाते आणि यामुळे दुर्दैव देखील जीवनात येऊ शकते. जर तुम्हाला अशा गोष्टी दिसल्या तर आदराने त्या बाजूला हलवा किंवा रस्ता बदला. भारतीय परंपरेत वाईट नजरेपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी लिंबू आणि हिरवी मिरची अनेकदा दुकाना किंवा घराबाहेर टांगली जाते. तेव्हा ही totke जुने होत तेव्हा लोक ती चौकात किंवा रस्त्याच्या कडेला फेकतात. जर तुम्हाला ही लिंबू मिरची रस्त्यावर पडलेली आढळली तर ती ओलांडणे टाळा. असे मानले जाते की त्यात नकारात्मक ऊर्जा जमा होते आणि ती ओलांडणारी व्यक्ती ती ऊर्जा आपल्यासोबत घेऊन जाते, ज्यामुळे जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. कधीकधी वाटेत तुटलेल्या चाव्या किंवा कुलूप देखील दिसतात. वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रानुसार या गोष्टी नकारात्मकता आणि अडथळ्याचे प्रतीक आहे. त्या ओलांडल्याने किंवा उचलल्याने तुमच्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतात. जीवनात अक्षमता, गरिबी किंवा मानसिक ताण येण्याची शक्यता असते. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर रस्त्यावर कुठेतरी झाडू किंवा डस्टर पडलेला असेल आणि तुम्ही ते ओलांडले तर असे मानले जाते की तुम्ही देवी लक्ष्मीचा अपमान करत आहात. यामुळे पैशाचे नुकसान आणि आर्थिक संकट येऊ शकते. झाडूला आदराने वागवावे आणि कधीही त्यावर पाऊल ठेवू नये किंवा ओलांडू नये. जर चुकून लात लागली तर झाडूच्या पाया पडावे. बऱ्याचदा कोणीतरी रस्त्यावर पाण्यासाठी अन्न सोडलेले असते. जर ते विशेषतः काही पूजेनंतर ठेवले असेल, जसे की दूध, रोटी किंवा गूळ, तीळ, तर ते ओलांडणे म्हणजेच काही दान किंवा टोटक्याचे अपमान मानले जाते. हे नकळत पुण्याचा अपमान असू शकतो. यामुळे कौटुंबिक कलह, मानसिक चिंता किंवा अचानक नुकसान होऊ शकते. बेकारांभोवती पडलेली वस्तू किंवा भांडी ओलांडणे देखील अशुभ मानले जाते. कधीकधी हे जाणून बुजून त्यांच्याजवळ टोटका ठेवले जाऊ शकतात. त्यांना स्पर्श करणे किंवा ओलांडल्याने तुमच्या संपर्कात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. काही लोक धार्मिक कार्यक्रमानंतर केळी किंवा आंबा यासारखी पिवळी फळे रस्त्याच्या कडेला सोडतात.
ते ओलांडल्याने बृहस्पती दोष होऊ शकतो, जो शिक्षण, करिअर आणि लग्नात अडथळा येऊ शकतो. जर तुम्हाला रस्त्यावर कोणतीही लाल वस्तू दिसली, जसे की सिंदूर, लाल कपडा किंवा रक्ताचे डाग, तर ती ओलांडणे अत्यंत अशुभ मानले जाते. हे ऊर्जेच्या दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील क्षेत्र असू शकते. भारतीय परंपरेत प्रत्येक वस्तू आणि परिस्थितीला आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक आधार असतो. रस्त्यावर पडलेल्या या गोष्टी ओलांडणे टाळणे हे केवळ अंधश्रद्धा नाही, तर एक प्रकारची ऊर्जा सतर्कता आहे. जर एखादी गोष्ट नकारात्मकतेचे प्रतीक म्हणून ठेवली जात असेल किंवा धार्मिक हेतू असेल तर त्यापासून अंतर ठेवणे शहाणपणाचे आहे. जर तुम्ही अनावधानाने यापैकी कोणतीही वस्तू ओलांडली तर घाबरू नका. तुम्ही खालील उपाय करू शकता. हात पाय धुवा किंवा आंघोळ करा. घरातील मंदिरात दिवा लावा आणि क्षमा मागा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. घरात सकारात्मकता ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी कापूर आणि गुगळाचा धूप जाळा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.